नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या एक नवीन एक व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला असं वाटत असेल सकाळ सकाळ म्हणजे आमच्या डोळ्यामध्ये झोप पण नाही गेलेली आणि वर बघू शकता पूर्ण अंधार आहे आणि इवन तिकडे चंदूमामा पण आहेत आणखीन. <laughs> तर लास्ट टाईम वेळेस ना तुम्ही पाहिलं असेल आमच्या अकाउंटला एक ब्लॉग आहे लास्ट टाईमचा, ज्याच्यामध्ये आमच्या मम्मी पप्पांनी गावाकडून पार्सल पाठवलेलं आहे आणि सेम यावेळेसही तसं झालेलं आहे. आंब्याचा सीझन आहे, सो आंबे पाठवले आहेत गावाकडून मम्मी आणि नाही मम्मी नाही बाबाने. तर इतक्या सकाळ सकाळ आम्ही ते पिक करायला जात आहोत. ते खूप चॅलेंजिंग आहे आता आमच्यासाठी, कारण ते दादरला गाडी 2 मिनटासाठी थांबणार आहे आणि नंतर तिचा स्टॉप आहे मुंबई सेंट्रलला. मग आता आम्हाला लेट झालं आहे थोडा, दादरला जाऊ का मुंबई सेंट्रल जाऊ हे थोडं कन्फ्युजिंग आहे आता, कन्फ्युजन आहे. कारण मुंबई सेंट्रलला गेलं ना तर आम्हाला खूप लांब पडेल यार इकडे आणायला. लांब पडेल म्हणजे पोर्टरने पैसे पण खूप जातील आणि वेळ पण जाईल. त्याच्यामुळे आता आता मी दादरला जात आहोत, तिकडे बघूयात मिळते का नाही. आता 4 वाजलेत सकाळचे, ती गाडी येते तिथं 5 वाजता. ठीक आहे, let's see आता काय होतंय ते नाही का. आम्ही आता खाली आल्यावर ब्लॉग चालू केला आहे, घरी चालू केला नाही, कारण घरी मम्मी झोपली होती, सो ती उठेल म्हणून, आई झोपली होती, ती उठेल म्हणून आम्ही खाली आलो आणि आईला हे सांगून आलोत आम्ही की आम्ही रनिंगला चाललो. तिला सांगितलं नाही की आम्ही आंबे आणायला चाललो की पार्सल आले वगैरे वगैरे. तिला सांगितलं आम्ही रनिंगला चाललो, तिला सरप्राईज द्यायचं ॲक्च्युली, ठीक आहे, घरी गेल्यावर. आणि सगळी झोपलेले आहेत, जास्त माणसं पण नाही तिकडे. इकडे ऑटो पकडून आम्ही आता स्टेशनला जाणार. ठीक आहे, चलो मिलते हैं बाद में, बाय. हाय गाय, सो आता आम्ही स्टेशनला पोहोचलो आहोत. म्हणजे इकडून आम्हाला दादरला पण जायचं आहे यार. आई सरप्राईज होणार, काय वाटतं तुला? कारण तिला पण खूप आंबे आवडतात, खूप खूप. आणि आमच्या घरामध्ये आंबे म्हणजे प्रेम आहे, कारण आमच्या इकडे एवढे आंबे आहेत ना, एवढे आंबे आहेत ना, म्हणजे आमच्या गावामध्ये काय बोलतो घरामध्ये आमच्या शेतामध्ये खूप आंबे आहेत. आणि आता मुंबईला राहून सगळ्या लोकांना माहिती आहे, लोक मुंबईला राहतात, त्याच्यामुळं आंब्याचं ते लोक राहू देत नाही ना. असं कार्य करता तुम्ही लोक जर व्हिडिओ बघत असाल तर. <laughs> तर ना आमचं गाव ना आंब्यासाठी खूप फेमस आहे. सो खूप मी तर लास्ट टाइम काहीच आंबे नव्हते खाल्ले, माहिती तुम्हाला. सो आता ह्या टायमाला खूप आंबे मिळतील मला खायला, खूप. म्हणजे आता let's see किती पाठवले आहेत बाबांनी ते नाही का. काल पाठवले संध्याकाळी आणि आज आले, मग आता आम्ही चाललो आणायला. तर आता आम्ही एक प्लॅन केलाय, दादरला जाऊयात. दादरला ज्या ठिकाणी गाडी थांबते त्या ठिकाणी जाऊयात. जर तिथे थांबली मतलब आली गाडी तर ठीक आहे, जास्त वेळ नाही थांबायचं. नंतर तिथे नाही भेटली गाडी तर मग डायरेक्ट मुंबई सेंट्रलला जाऊयात, है ना. पण मुंबईला गाडी, सॉरी, दादरला गाडी यावी म्हणजे आमची तिची भेट व्हावी, नाहीतर मग खूप आणि पळापळी होईल यार, खूप म्हणजे खूप. चलो हम लोग दादरला भेटूयात आपण, ठीक आहे, दादरला. तीच आमचं झालेलं आहे पोपट. ॲक्च्युली ज्या बसमध्ये येणार होतं आम्ही इकडे 30 मिनिट्स थांबलो आहे ना, अर्धा तासाच्या वर थांबलो ॲक्च्युली, बट ती गाडीच नाही आलेली आणखीन. सो आम्ही जात आहोत आता मुंबई सेंट्रलला आहे ना, मग तिकडे बघूयात. I think तिकडे गाडी येऊन थांबलेली असेल यार. इकडे गाडी आली असती ना खूप चांगलं झालं असतं. एकदम आमचा मूड ऑफ झालेला आहे, बिलकुल पण मूड ऑफ झालेला आहे, है ना. ती तर काय बोलत पण नाही आहे, पण यार ती आंब्याची ओढ आहे ना, ती आम्हाला तिच्याकडे अशी ओढून घेते, खेचते ना. त्याच्यामुळे आता आपण जाऊयात मुंबई सेंट्रलला, बघूयात तिथे काय होतंय ते, ठीक आहे. भेटावं यार सगळ्या गोष्टी लवकर, म्हणजे पार्सल आमचं जास्त पळापळी नको व्हायला द्यावं, कारण झोप पण नाही झाली. फक्त आम्ही 3 ते 4 तास झोपलोत आणि त्याच्यावर एवढा सगळा धावपळ होतंय, त्याच्यामुळं खूप त्रास होतो ना. आपण भेटूयात मुंबई सेंट्रलला. गाईज आम्ही पोहोचलेलो आहोत मुंबई सेंट्रलला, पण इकडं आणि ते बस कुठे थांबते माहीत नाही आम्हाला. आता विचारत विचारत चाललो आम्हाला आणि पण कोणी सांगितलेलं नाही आहे. खूप हेक्टिक आहे यार, खूप सोपं नाही आंबा खाणं. पूर्ण मूडचा तो झालेला आहे, काय मूड ऑफ झालेला आहे, काय करणार. म्हणून आपल्याला लगेज भेटलेला आहे आपला आणि आता आपण जात आहोत घरी. हे बघू शकता मॅडम मागे बसलेला आहे. खूप शोधला, खूप शोधलं, खूप शोधलं. तिकडे पण आपण शूट करायला पाहिजे होतं ना. ते गाड्या इतक्या होत्या ना गाईस, कळत नव्हतं की कोणती गाडी, म्हणजे इतकं जाम होतं ना गाड्यांचं, STचं लोकांचं, त्या लोकांचं. खूप शोधलं आम्ही, तेव्हा भेटलो. सो फायनली आम्ही जात आहोत घरी. खूप छान वाटतंय, खूप छान आहे ना. ती तर काय बोलतच नाही ॲक्च्युली, तिच्याकडं काय तिचा तर काय मूडच नाही आहे. चलो गाईज भेटूयात आपण स्टेशनला. नमस्कार मंडळी, तर आम्ही फायनली घरी पोहोचलेलो आहोत आमच्या आंबे घेऊन. तुम्ही बघू शकता, 1 2 3.
एक, दोन, तीन.
ओ my God, आम्ही
अय बाबा, इकडे ये.
किती खुश हो माहिती तुम्हाला?
अरे मला दाखव कॅमेरा.
किती खुश होते ये ना, किती खुश हो माहिती? किती आहोत दीदी? 1.5 किलो आणि मी चक्क 2.5 किलो चक्क.
मी तर खुशच नाही, इतकं इतकं पळाले, इतकं सकाळी 4 वाजता उठले, इथं जेवण केलेलं नाही, इथं पाणी पिलेलं नाही, फक्त ब्रश करून गेलं.
सोपं नाही आंबा खाणं, सोपं नाही आंबा खाणं.
मला तर जेवण लागतं. उठल्या उठल्या 4 वाजता उठा, अगर 3 वाजता उठा, आधी मला नाश्ता लागतो.
वा वा वा, किती नाटकी करते काय, किती नाटकी करते यार.
पण आता मला चक्कर येते काय ना.
आता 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 गाईज आम्ही जस्ट आलो आणि बसलोय, ठीक आहे. आता आम्ही फ्रेश होणार. बघा कशी तुटून पडते आंब्यावर. त्यातले काही काही आंबे पिकलेले पण आहेत, काही कच्चे पण आहेत. आता आम्ही फ्रेश होतो, थोडंसं चाय पाणी करतो आणि नंतर भेटूयात आपण, ठीक आहे. आंबे तुम्हाला दाखवतो, मी खोलून दाखवतो, ठीक आहे.
कसले आंबे आहेत? खूप मस्त आंबे आहेत.
तुम्ही तर कधी आंबे बघितले नसते, आम्ही दाखवतो तुम्हाला, वैभव दाखवेल तुम्हाला, ठीक
<laughs> आंबे कसले असते ते दाखवतो तुम्हाला, ठीक आहे.
आहे.
आणि गाईज कोणाला खायचे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि हा एक स्पेशल थिंग, आम्ही हे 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 हा आम्ही एक मेन बात, ठीक आहे.
पार्सल अवेलेबल ऑनलाईन.
हा ब्लॉग आम्ही कधी अपलोड करणार? आज शूट केला ना, आज किती तारीख आहे? 14 नाही 13, 14 14 14, हा 15, सॉरी 15 तारीख आहे.
14, 15, 15, 15.
आणि हा ब्लॉग आम्ही अपलोड करणार 20 किंवा 25 तारखेच्या दरम्यान, कारण आंबे संपल्यावर नंतर लोक मागतात, आमचे जे मित्र वगैरे आहेत ना.
का? ओ नाही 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 नाही, उद्या अपलोड करणार आम्ही.
नाही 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 नाही, हा ब्लॉग आम्ही ना 10 दिवसानंतर अपलोड करतो. जर तुम्ही हा ब्लॉग आज बघत असेल ना तर हे आंबे 14-15 तारखेला आलेले आहेत, त्याच्यामुळे आता ब्लॉग बघताय तुम्ही, म्हणजे माझ्या जवळचे फ्रेंड्स आणि जे आहे ते मुंबईमधले, त्यांना हे सांगतो.
आंबे संपले. ओ my गॉड,
हो आंबे संपलेत, आम्ही खाऊन टाकले, ठीक आहे. आज हा अपलोड म्हणजे तुम्ही आज हा व्हिडिओ पाहताय ना, हा <laughs> आम्ही त्याच्यामुळे जेव्हा मतलब <laughs> लोक विकत पण मागतात, पण आम्हाला विकायचे नाहीत.
रडत बसा आता. मुलीगत धोका दिला वैभवनी तुम्हाला.
फुकट कोणी मागत नाही, विकत मागतात. असं नाही की मी बोलतोय की फुकट मागतात, विकत मागतात, पण आम्हाला विकायचे पण नाहीत.
तर गाईज तुम्ही बघू शकताय वैभव घालतोय आंबे पिकायला, म्हणजे ते आंबे कच्चे आहेत ना, तर आता ते पिकतात आंबे असे ठेवल्यावर.
हे कच्चे आहेत गाईज आणि थोडेसे पिकलेले आहेत, म्हणजे
आणि आणखीन दोन आहेत, लय मोठे, भरपूर आहे, भरपूर.
हे पिकलेले आहेत, सॉरी हे कच्चे आहेत, हे पिकलेले आहेत. म्हणजे आता हे आम्ही रेग्युलर खाणार नाही, थोडासा वेळ लागणार.
आणखीन त्याला कलर यायचा आहे गाईज, कलर.
कलर यायचा आहे गाईज, लोक असा कलर एकदम पिवळा पिवळा कलर येणार, आम्ही दाखवणार नंतर पिवळा कलर आल्यावर नंतर, ठीक आहे. ये म्हणलं बाय आंबे खायला काय सोनी ये म्हणलं
गाईज ओ my गॉड, मी खूप खुश आहे.
काय दिल असं गार्डन गार्डन होणार
वैभवला तर चक्कर येते, चक्कर आंब्याचा वास घेऊन.
भाई. गाईज मेहनत आपली सफल झाली माहिती का, पैसा वसूल, मेहनत वसूल आहे.
तुम्हाला दाखवू एक? ओ my God, C,
Marathi झाड ही इंग्लिश नको.
तर तुम्ही बघू शकता हा पाड आहे, पाड पिकलेला आहे, पिकलेला दबतोय.
हा खरंच यार, मी आता तुम्हाला दाखवतो आम्ही कुठे कुठे आंबे ठेवले, ठीक आहे. आंबे ठेवायला जागा नव्हती, मी दाखवतो तुम्हाला कसे कसे ठेवले ते, ठीक आहे. शकता इथे पहिले तर इथे ठेवले, ठीक आहे. आणि नंतर किचन मध्ये बघा, हे बघा इथे ठेवलेत, इथे थोडे ठेवलेत, इथे थोडे ठेवलेत, इथे थोडे ठेवलेत आणि इथे थोडे ठेवलेत. हे बघू शकता किती छान दिसतंय ना. अख्खं किचन आमचं इथून ते पार असं आंब्यानं भरलेलं आहे सध्या. आणि फ्रीज मध्ये पण ठेवले होते, आता फ्रीज मधले आम्ही खाल्लेत. हे बघा, हे बघा, काम करताना पण आंबे खायचे हिला. कच्चे आहेत गाईज बरं का, कच्चे दाखव, कच्चा आहे, पिवळा पण नाही झालेला तो आंबा, पिवळा पण नाहीये. 2 ते 3 दिवसानंतर आणि मी दाखवणार आहे त्याचा कलर कसा होणार आहे, ठीक आहे. सो ब्लॉग कंटिन्यू करा, 2 ते 3 दिवसानंतर पुन्हा भेटूयात, बाय. हे बघा गाईज, आंबे इतके कच्चे आहेत बरं का, ही तरी पण तिला ना थोडा पण पेशन्स नाही, थोडा पण दम निघत नाही. तिला 5-6 दिवस थांब म्हटलं, नंतर पिकू दे. तिनं आमरस केला, दाखव दाखव आमरस दाखव कसं झालंय. आंबट झाला असणार कारण आंबे पिकलेले नाहीयेत.
ओ पाणी झालं.
वा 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 वा, ते काय बर्फ आहे ना मध्ये थोडासा.
हे बघा, आणि तुम्हाला एक दाखवतो मी. इकडे तिनं वर मिक्सर ठेवलं. मिक्सर खूप घाण झालंय, त्याला इग्नोर करा. इकडं ठीक आहे, फ्रीजवर त्याला इकडं स्विच आहे गाईज, इकडे स्विच आहे, पुन्हा त्याचं इकडंच पण स्विच आहे, ठीक आहे. पण वर ही करते ती, किती वेडी म्हणावं तुम्ही सांगा. आणि तिला दम निघत नाही गाईज बिलकुल. पण तिने आमरस आज केलाय. आज 5-6 दिवस टाइम आहे आणि आंबे पिकायला. आत्ताच आंबे गेलेत, आलेत आणि आमरस असे ते हाताने दाबून दाबून तिनं पिकवलेत, बळजबरी जबरदस्ती है ना. आता खा आमरस आंबट.